नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी किंवा गुळपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तिळाची पोळी छान खमंग खुसखुशीत आणि अगदी कडेपर्यंत सारण पोचून सुद्धा छान टम्म फुगलेली आणि अगदी संपेपर्यंत छान जशाच तशी राहणारी तिळाची पोळी बनवण्याची सोपी पद्धत पाहूया. तर इथे मी 1 कप एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याच कपाने अर्धा कप भाजून त्याचे सालं काढून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि 1.25 कप इथे मी गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात जर पाहिलं तर 60 ते 70 ग्रॅम शेंगदाणे आणि 125 ग्रॅम एवढे पांढरे तीळ आहेत. तर हे अनपॉलिश तीळ आहेत, पॉलिश तीळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि 125 ग्रॅम एवढा मी इथे गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आता आपण तीळ भाजून घेऊया. तर तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मीडियम ठेवायची. तीळ करपू न देता एकसारखं हलवत हलवत आपल्याला हे तीळ खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. 2 हिरवी वेलची अशा पद्धतीने उघडून शेंगदाण्याबरोबर टाकून घ्यायची आणि जाडसर हे वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण शेंगदाणे वाटून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे. तीळ आणि शेंगदाणे छान असे जाडसर वाटून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण चिरून घेतलेला गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता ह्यातलं थोडं थोडं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये टाकून अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. फार वाटत बसायचं नाही, जर जास्त वाटलं गेलं तर गूळ चिकट होतो, त्यामुळे अगदी थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचे. तर तुम्ही इथे सारणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, फार चिकट झालेलं नाही आणि फार कोरडंसुद्धा नाही. तर अशा पद्धतीचं जर सारण असेल तर छान पोळ्या बनतात. आता आपण कणिक मळून घेऊया. तर इथे मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे आपलं गव्हाचं पीठ छान असं चाळून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी लहान चमच्याने अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन, बेसनाने छान खमंगपणा येतो आणि 1 चमचा ह्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलाने छान पोळी आपली खुसखुशीत होते. आता बेसन, तेल आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला कणिक छान अशी मऊसर मळून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये आपल्याला एकदम पाणी न टाकता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ ओलवून घ्यायचं आहे. ओलवत ओलवत आपल्याला हा पिठाचा गोळा एकत्र करायचा आहे आणि ही कणिक आपल्याला छान अशी मऊसर मळून घ्यायची. तर आतापर्यंत एक वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ही कणिक 2 ते 3 मिनिटांसाठी मळून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो. ह्याच्यावरती अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी पुन्हा ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी मऊसर कणिक आपली तयार झालेली आहे. वरती झाकण ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून घेतलं आणि पुन्हा एकदा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी ही कणिक छान मळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची आपली कणिक असेल तरच पोळ्या छान बनतात. तीळ वाटून घेण्या अगोदर साधारण 1 ते 1.5 चमचा एवढे तीळ मी बाजूला काढून ठेवले होते. तेच भाजून घेतलेले तीळ ह्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. पोळी खात असताना दाताखाली तीळ आला की छान चव येते, त्यामुळे इथे मी वरून थोडेसे तीळ टाकून घेतले. आता आपण पोळ्या बनवून घेऊया. चपाती बनवण्यासाठी जेवढी आपण कणिक घेतो त्यापेक्षा अर्धी इथे आपल्याला कणिक घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या कणकेची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आता ही वाटी तयार करून झाल्यानंतर ह्यामध्ये सारण भरून घ्यायचे. जेवढं आपण कणिक घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडंसं इथे मी सारण जास्तीचं घेतलं. आता सारण भरून घेतल्यानंतर व्यवस्थित हा गोळा पॅक करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपल्याला हा गोळा पॅक करायचा आहे. मध्ये हवा राहणार नाही ह्याची काळजी घ्यायची. वरची जी शेंडी आहे ती एका साईडला दाबून घ्यायची आणि अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा पोळीपाटावरती ठेवून हाताने थोडासा प्रेस करून घेतला. पुन्हा हातावरती घेऊन सुद्धा अशा पद्धतीने आपण प्रेस केलेला आहे. तर ह्यामुळे सारण अगदी कडेपर्यंत पोहोचलं जातं. आता आपण तिळाची पोळी लाटून घेऊया. तर पोळीपाटाला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हाताला सुद्धा आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे. लाटण्याला सुद्धा कोरडं पीठ लावून घेऊन अगदी हलक्या हाताने आपल्याला ही तिळगुळाची पोळी लाटून घ्यायची. तर ह्याच्यावरती जर जास्त दाब पडला तर तिळगुळाची पोळी फुटली जाते, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. पोळी कोणतीही असो, पोळी लाटत असताना आपल्याला ह्या कडांचा जो भाग आहे तो अगोदर लाटत जायचा आहे. आता लाटून झाल्यानंतर वरून थोडेसे पांढरे तीळ लावून घेतले आणि हे पुन्हा एकदा थोडंसं लाटून घेतलेलं आहे. तिळाची पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही आणि खूप जाडसुद्धा ठेवायची नाही, मीडियम आकारामध्ये इथे लाटून घ्यायचे. इथे तुम्ही ह्या पोळीची जाडी पाहू शकता, चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ही पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. इकडे मी तवा अगोदरच गरम करण्यासाठी ठेवला होता. वरती थोडंसं तेल लावून घेतलं, पोळीलासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ही पोळी तव्यावरती टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती साधारण अर्धा ते 1 मिनिट आपण ही पोळी एका साईडने भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने ही उलटून घ्यायची आणि वरून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला खमंग ही पोळी भाजून घ्यायची. वरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगलेली पोळी आपली इथे तयार झालेली आहे. इथे मी तिळाची पोळी भाजण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, पण तूप थंड झाल्यानंतर ते घट्टसर होतं, त्यामुळे इथे मी तेल वापरलेलं आहे. पोळी भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मीडियम ठेवूनच पोळी भाजायची, त्यामुळे करपत नाही पोळी आणि छान खमंग खरपूस अशी ही पोळी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण मीडियम आकाराच्या 6 ते 7 पोळ्या इथे माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला अंदाज येण्यासाठी एक पोळी इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पोळी तोडल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी कडेपर्यंत हे सारण पोहोचलं गेले आणि ह्यामध्ये जे तीळ दिसत आहे ते दाताखाली आले की चव एकदम भारी लागते. तर ही पोळी तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता, अशी सुद्धा खाऊ शकता. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.